ताज्या बातम्यांसाठी महान करियाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा तारदाळ नंबर एक सेवा सोसायटीची वार्षिक सभा खेळी मिळतं हातकलंगली तालुक्यातील तारदाळ येथील तारदाळ नंबर एक विकास सेवा सोसायटीची वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात रविवारी सकाळी संपन्न झाली विषयपत्रिकेचे वाचन सचिव बाळासोब फडतारे यांनी केलं तर अहवाल वाचन चेअरमन महेश पाटील यांनी केले यावेळी सभेपुढील दहा विषयांचे वाचन सचिव फडतारे यांनी करून सर्व विषयांना मंजुरी घेतली यावेळी उपस्थित मान्यवर व सभासदांचा सत्कार सोसायटीच्या वतीनं करण्यात आला या प्रसंगी प्रसाद खोबरे माजी सरपंच प्रकाश खोबरे के जी पाटील व्हाईस चेअरमन दीपक पोवार भाऊसो वासके चंद्रकांत तांबवे कुमार चौगले जयप्रकाश भगत डॉ संदीप खोत बापू गायकवाड बाबासो पाटील आभासो खांडेकर शिवाजी टाकळे शांताबाई वासके लक्ष्मी चौगले विरेंद्र पाटील धुळगोंड पाटील शिवराम समडोळे केशव कोळी मारुती वाने सतीश नर्मदे तातोबा चौगले नितीन चौगले कलगोंडा पाटील कर्मचारी सुनील पाटील संदीप मिरजे यांच्यासह सभासद मान्यवर उपस्थित होते शेवटी आभार दीपक पोवार यांनी मानलं महानकत निपसाठी बसकोंडा कडेमणी तारदाळ